जिजामाताशाळा क्रमांक28सातपूर कॉलनीनाशिक मनपा आयुक्त तथा प्रशासक श्रीममनिषा खत्री मॅडम यांचे उपस्थितीत शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम. नाशिक मनपा शिक्षण विभाग, जिजामाताशाळा क्रमांक28सातपूर कॉलनी शाळेत आज नाशिक मनपा आयुक्त श्रीममनिषा खत्री मॅडम, सामाजिक कार्यकर्त्या फरीदा मामी शेख, रामरी संभेराव, डीमार्ट सुपरवायझर प्राची माळी, मुख्याध्यापक वैभव हिरे, श्री नितीन देशमुख यांचे उपस्थितीत शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम, नवागताचे स्वागत, पाठ्यपुस्तक वाटप, गणवेश वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मनपा आयुक्त मॅडम यांचे शाळेच्या वतीने औक्षण करून बुके देऊन स्वागत करण्यात आले. लेझिम पथकाने वाजत गाजत स्वागत करण्यात आले. मनपा आयुक्त मॅडम यांचे हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. सरस्वती पूजन व सावित्रीबाई फुले प्रतिमा पूजन करण्यात आले. तसेच पहिलीच्या वर्गाची उद्घाटन करण्यात आले. पहिलीच्या मुलांचे मनपा आयुक्त मनीषा खत्री मॅडम यांचे हस्ते गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. पहिलीच्या मुलांशी खत्री मॅडम यांनी संवाद साधला, आनंद व्यक्त केला, पालकाशी संवाद साधला. मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालक उपस्थित होते. शाळेच्या वतीने मुख्याध्यापक श्री वैभव हिरे, श्री सुरेश खांडबहाले यांनी आयुक्त मॅडम यांचा सत्कार केला. उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते शाळेतील पहिली ते आठवीच्या मुलामुलींना पाठ्यपुस्तके व गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी मनपा आयुक्त श्रीममनिषा खत्री मॅडम यांनी बोलताना जिजामाता शाळा 28च्या विद्यार्थी, शिक्षक यांच्या कामाचे कौतुक केले. आपल्या शाळेला भेटून देऊन खूप आनंद वाटला असे गौरवोद्गार काढले. सर्वांनी शिक्षण घेतले पाहिजे, चांगले ध्येय ठेवले पाहिजे याबाबत मार्गदर्शन केले. स्वच्छतेबाबत माहिती दिली. ओला कचरा, सुका कचरा वर्गीकरण तसेच परिसर स्वच्छतेबाबत माहिती दिली. सर्व विद्यार्थी, शिक्षकांना पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री सुरेश खांडबहाले, प्रास्ताविक पुनाजी मुठे, आभार यशवंत जाधव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री सुरेश चौरे, रेगजी वसावे, पल्लवी भुसे, सोनिया बोरसे, भारती पवार, सोनाली कुवर, कविता शिरोडे, विद्या भंगाळे, वैशाली पाटील, सुनीता सांगळे, सुनीता राजगुरू, शीतल परदेशी, मेघा पिंगळे, चैताली सोनवणे, सुरक्षारक्षक श्री योगेश निकम, विपुल भामरे यांनी केले.
लाडके सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, तुमच्या सगळ्यांच्या शाळेचे पहिले दिवस आता या वर्षी स्वागत आहे आणि मला पण इथे येऊन तुमची भेट घालण्याची ही संधी मिळाली तर मला पण खूप आनंद वाटतो. सगळ्यांचे असे खूप सुंदर सुंदर स्माइलिंग फेसेस बघून असा एकदम वाटतं की ठीक आहे, आता आपण पण काहीतरी शाळामध्ये येऊन बघू, करू, बालासोबत बसू, त्यांच्याशी बोलू. आणि माझा सर्वांसाठी हाच एक आज मेसेज राहील की तुम्ही लोकांसाठी जे आम्ही सगळे सुविधा पुरवतोय त्यापेक्षा जास्त जे सुविधा आणि जे तुमच्यासाठी जे मेहनत घेत आहे ते तुमचे टीचर्स आहेत. त्या टीचर्सचा मान ठेवून तुम्ही चांगलं शिक्षण घ्या आणि आपल्या शिक्षणात काही कमी नाही, म्हणजे काही हे नाही झालं पाहिजे, काही कमी नाही पडली पाहिजे. तर त्यासाठी तुमचे प्रिन्सिपल, टीचर्स खूप मेहनत घेणार. तुम्ही पण तशी मेहनत घ्या आणि खूप चांगले प्रकारने आपले जे काही ॲक्टिव्हिटीज इथे आहे, ते कम्प्युटर लॅब आहे, वाचनालय आहे, संगणक जे लॅब आहे ते आहे, बाकीचे फॅसिलिटीज आहे, तर त्याचा पूर्ण वापर करायचा आपल्याला आणि शिकायचे आहे, स्वतः पण शिका. आणि दुसरा एक आपल्या जे स्वच्छताचं जे हे असते की आपल्या घर पण स्वच्छ ठेवा, शाळा पण आपण स्वच्छ ठेवू, बाहेर कुठेही कचरा नाही टाकायचे. हा एक मेसेज जे आहे तुमच्या घरात जे सगळे तुमचे आई वडील आहे, आई आजोबा आहे, आजोबा आहेत, त्यांच्यासाठी पण हा एक मेसेज तुम्ही जरा त्यांच्यापर्यंत पोहोचवून द्या की आपला जे कचरा आहे आपल्याला ते व्यवस्थित आपल्या डस्टबिनमध्येच टाकला पाहिजे, बाहेर रोडवर नाही टाकला पाहिजे, इकडे तिकडे नाही, कुठेच नाही टाकला पाहिजे. घंटा गाडी जे येते त्याला कचरा दिला पाहिजे. तर हा एक मेसेज तुम्ही लोक, तुम्ही जे तुमचे जे घरी जे एवढे लोक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही इथून घेऊन जा. आणि शिक्षकांना पण माझी हीच एक विनंती राहील की तुम्ही पण हे स्वच्छताबाबत आपल्याला अजून खूप शिकवण्याची गरज आहे, आपल्या जे बेसिक हायजीन असते त्याबाबत, तर त्याच्यावर पण तुम्ही भर द्या. आणि all the best to all the students. तुम्ही खूप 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 तुम्हाला शुभेच्छा आणि अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.